ही महिला पत्रकार आहे तिच्याबद्दल अश्लील वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळेच आपण बघू शकता सर्व पत्र आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करतायत. काल जी बदलापूरमध्ये
महिला पत्रकाराला न्याय मिळालाच पाहिजे.
ठाणे शहर जिल्हा
वामन म्हात्रे विरोधात गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आपण बघू शकता की ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सर्व पत्रकार आहेत ते खाली हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
वामन म्हात्रेवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. वामन म्हात्रे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रे, वामन म्हात्रेंना पाठीशी घालणाऱ्यांचा
कालच बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे या घटनेचे वृत्तसंकलन करत असताना महिला पत्रकाराला वामन म्हात्रे यांनी अर्वाच्य भाषेचा उच्चार केल्याबद्दल वामन म्हात्रे यांच्यावर
पाहिजे. महिला पत्रकाराला न्याय मिळालाच पाहिजे. वामन म्हात्रे, वामन म्हात्रे.
विकास.
संघाचा कडवा आहे, नीम का पत्ता कडवा है. पत्रकार एकजुटीचा कारवाई झालीच पाहिजे.
कुठलीही महिला असली ती आपली माय भगिनी असते, तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये. हे वामन म्हात्रे आहेत बदलापूरचे, हे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या संबंधित आहेत. त्यांनी आमची जी महिला भगिनी वृत्त संकलन करत होती तिला त्यांनी अशा भाषेमध्ये वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोलले, ती भाषा मी इथे वापरू शकत नाही. अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही. आता 24 तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाही. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावा या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो. शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे, तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून तिचे कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
वरती जो काय अन्याय झाला त्याबद्दल आवाज उठवता, काय सांगाल?
बदलापूरची जी घटना आहे, सगळ्यात पहिले ज्या दोन बालिकांवर अत्याचार झालेला आहे ती घटना अतिशय निषेधार्ह आहे आणि त्या बालिकांना न्याय मागण्यासाठी आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला पत्रकाराला सुद्धा अतिशय अश्लील आणि अवमानास्पद असं वक्तव्य एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने करावं, ही खरंच लोकशाहीचा अपमान करणारी घटना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बदलापूरच्या ज्या सकाळच्या प्रतिनिधी आहेत मोहिनी जाधव ह्या त्या घटनेचा पाठपुरावा करत होत्या, त्यावेळेला त्यांना हे असं सगळं त्यांच्यावर हा प्रसंग म्हणजे ही घटना त्यांच्या बाबतीत घडलेली आहे. या घटनेचा समस्त महिला पत्रकार आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने मी निषेध करते आणि संबंधित जे आहे ज्याला हे सरकार पाठीशी घालत आहे त्या वामन म्हात्रेंवर कडक कारवाई करावी अशी माझी आमच्या सगळ्या महिला पत्रकारांची आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाची मागणी आहे.
पोलीस राजकीय दबावाखाली आहेत, कारण दोन चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवायला 11 तास घेतले. त्याचा भडका हे काल बदलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. हे आंदोलन सुरू असतानाच सकाळची बदलापूरची स्थानिक प्रतिनिधी आहे मोहिनी जाधव, तिच्यावर तिला तिकडचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अर्वाच्य भाषेमध्ये तिचा विनयभंग केलेला आहे. त्यानंतर आम्ही लगेचच पोलीस ठाण्यामध्ये गेलो तक्रार नोंदवण्यासाठी, पण पोलीस तक्रार नोंदवण्यासाठी तयार नव्हते. खूप तिकडे आम्ही ठिय्या केल्यानंतर तक्रार नोंदवण्यात आली, पण अजूनही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. काल रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही तिकडचे काही स्थानिक पत्रकार होते, आम्ही सकाळची पूर्ण सकाळ माध्यम समूहाची सगळी टीम तिकडे गेली होती. आम्ही पोलिसांना सगळी वस्तुस्थिती सांगितली, पण त्यावेळेला सुद्धा तिकडे खूप दडपण आणण्याचा प्रयत्न केला गेला, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला. वामन म्हात्रे यांच्याकडून सुद्धा माणसं पाठवण्यात आली, त्यांच्याशी चर्चा करा असं पोलिसांचं म्हणणं होतं. एकूणच पोलिसांची देहबोली ही इतकी संशयास्पद होती की गुन्हा दाखल करायचाच नाही, कुठेतरी समेट घडवून आणायचा, फक्त माफी मागून हे प्रकरण संपवून टाकायचं या भूमिकेमध्ये पोलीस दिसत आहेत. त्यामुळे माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि सर्वांना विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे की या प्रकरणी त्या महिला पत्रकाराला न्याय मिळालाच पाहिजे. धन्यवाद.
काय सांगायला जे आहे, मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरात या गोष्टीचा निषेध होत आहे. कुठेतरी महिला पत्रकार असतील किंवा महिला असतील, त्यांचा सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे.
खरं तर समाजामध्ये घडलेल्या घटनांचं वृत्तांकन करण्याकरिता ती महिला पत्रकार तिथे गेलेली होती.
ती महिला असती, ती आपली माय भगिनी असते, तिच्याबद्दल कोणीही अपशब्द वापरू नये.
मात्र अनेक ठिकाणी अशा प्रकारे महिला पत्रकार जात असतात, मात्र ऑलरेडी तिथे निंदनीय प्रकार घडलेला असताना त्याची चौकशी करत असताना संबंधित राजकीय वरदहस्त असलेल्या राजकीय नेत्यांनी जे काही वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय असं होतं.
हे वामन म्हात्रे आहेत बदलापूरचे, हे माजी नगराध्यक्ष आहेत, तिथले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, राजकीय पक्षाच्या संबंधित आहेत. त्यांनी आमची जी महिला भगिनी गुप्त संकलन करत होती, तिला त्यांनी अशा भाषेमध्ये वर्तन केलं, अशा भाषेमध्ये तिला ते बोलले, त्यांची भाषा मी इथे वापरू शकत नाही.
खरं तर त्या मुलीला न्याय देण्याची त्या महिलेची भूमिका होती, मात्र तसं न करता संबंधित राजकीय पुढाऱ्याने त्या महिलेवरतीच आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल तिलाच उलट जाबविचारणा केली.
अशा ह्या वामन म्हात्रेच्या विरोधात पोलिसांनी आणि पोलीस गुन्हा देखील दाखल करत नाही.
ही अत्यंत निंदनीय अशी घटना आहे.
आता 24 तास उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करत नाही.
खरं तर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जातं, मात्र जर का त्यामध्ये महिला पत्रकार देखील काम करतायत, मात्र अशा प्रकारे जर का महिलांना डावललं जात असेल, त्यांच्याविषयी जर का आक्षेपार्ह गोष्टींचं जर का वक्तव्य केलं जात असेल तर ही घटना अतिशय निंदनीय आहे.
त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं या मागणीकरता आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे तमाम पत्रकार जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, मुंबईतल्या सर्व पत्रकारांचं एक आम्ही छोटंसं नेतृत्व म्हणून याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आम्ही कळकळीची विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांना करतो.
खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये अनेक महिला आहेत, आम्ही देखील कुणाच्या तरी मुलीबाळी आहोत, मात्र समाजाच्या न्यायासाठी आम्ही लढत असताना अशा प्रकारे जर का आमचाच अपमान होत असेल तर ही अत्यंत निंदनीय अशी घटना आहे.
शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत. ही जी महिला पत्रकार आहे ती पण सर्वसामान्य आहे. तिला न्याय देण्याकरता त्यांनी भाऊ म्हणून
संबंधित राजकीय व्यक्तीवरती कारवाई ही झालीच पाहिजे आणि अशा प्रकारे महिलांचा अपमान करणाऱ्या प्रत्येक नागरिकावरती कारवाई.
कर्तव्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.